नमस्कार, रवीनास रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज बनवूया आपण होममेड पिझ्झा. कमी साहित्यात घरी पिझ्झा कसा बनवू शकतो, चला आज आपण बघूया. पिझ्झासाठी लागणारे सामग्री. आम्ही पिझ्झा बेस बाहेरून मागवलेला आहे, तुम्ही घरीही बनवू शकतात. पिझ्झाला आम्ही शेजवान चटणी लावून घेतलेली आहे अगोदर. शेजवान चटणी पूर्ण बेसला लावून घ्या. बेसला पूर्ण लावून झाल्यावरती टोमॅटो सॉस टाकून घ्या. टोमॅटो सॉस लावून घ्या. तोही बेसला फिरवून घ्या व्यवस्थित. फिरवून झाल्यावर आपण त्याच्यावर ऑनियन ठेवून घेऊ. व्यवस्थित ऑनियन ठेवून झाल्यावरती त्याच्यानंतर टमॅट्याचे स्लाईस ठेवून घेऊ. एकदम बारीक बारीक चिरून घ्या. बारीक चिरल्याने ते पटकन वाफवून जातात. बारीक चिरलेली मिरची. आता कॉर्न टाकून घेऊ. कॉर्न आपल्या आवडीनुसार टाकू शकतात. कॉर्न टाकले झाल्यावरती चीज किसून घेऊ. आपला होममेड पिझ्झा तयार झालेला आहे मस्तपैकी. आता त्याला आपण कुकरमध्ये ठेवून घेऊ. कुकरमध्ये अगोदर मीठ ठेवलेलं आहे तापवायला. बेसला दुसऱ्या याच्यात काढून घेऊ मस्त. हे बघा, मीठ तापायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यात ठेवून घेऊ कुकरमध्ये. वरून झाकण लावून घेऊ. झाकण लावून झाल्यावर शिट्टी काढून घ्यायची, जेणेकरून शिट्टी होणार नाही, वाफ बाहेर निघेल शिट्टीद्वारे. बघा, आपला पिझ्झा झालेला आहे. पिझ्झा व्हायला साधारणतः 10 मिनटं लागले. पिझ्झा तयार झालेला आहे बघा, क्रिस्पी मस्त. चिल्ली फ्लेक्स टाकून घेऊ. चला आपण आता पिझ्झाचे स्लाइस करून घेऊ. त्याला व्यवस्थित कापून घेऊ. बघा, आपला पिझ्झा कापून झालेला आहे. स्लाइस किती मस्त निघालेला आहे. खायला खूप क्रंची होता मस्त. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.